मराठा समाजाकडून आरक्षणाबाबत लढा संपूर्ण महाराष्ट्रभर सुरू आहे. त्याचाच एक भाग म्हणून महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यात मराठा कुणबी नोंदी शोधण्याचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे. परंतु सिंधुदुर्ग जिल्ह्यात यामध्ये सर्वात कमी नोंदी सापडल्या असून जिल्हा पिछाडीवर आहे. त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यात सापडलेल्या नोंदी लवकरात लवकर ऑनलाईन करून घेऊन जिल्हाधिकाऱ्यांनी आपल्या स्तरावरून जातीने लक्ष घालून सर्व यंत्रणा प्रभावीपणे राबवून सापडलेल्या आणि नवीन सापडणाऱ्या सर्व नोंदी लवकरात लवकर ऑनलाईन करून घ्याव्यात अशा मागणीचे निवेदन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे राष्ट्रवादी महिला काँग्रेस कोकण विभाग अध्यक्षा अर्चना घारे परब यांच्या नेतृत्वाखाली सिंधुदुर्ग जिल्हाधिकारी यांना देण्यात आले आहे.
माननीय जरांगे पाटील साहेबांच्या आंदोलनाला मराठा आरक्षणासंदर्भात अंशतः यश आलेलं आहे आणि त्या संदर्भात आता प्रत्येक पूर्ण महाराष्ट्रात कुणबी नोंदी शोधण्याचं काम युद्ध पातळीवर चालू आहे. पण महाराष्ट्राचा विचार केला असता सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये तेवढ्या स्पीडने काम झालेलं दिसत नाही आणि कुणबी नोंदी पण आढळल्या असं ते सांगत नाही आहेत. आता आम्ही कलेक्टर साहेबांची वे वेळ घेऊन आम्ही त्यांना भेटायला आलो तर त्यांनी सांगितलं की आमचं काम चालू आहे, पण अजून ऑनलाईन अपलोड झालेलं काहीही दिसत नाही. कुणबी नोंदी जर शोधल्यात, सापडल्यात, जर मोडी लिपीचं वाचन झालेलं आहे, सगळं तुम्ही शोधलंय, दप्तर तपासलेलं आहे, तर मग नोंदी का दिसत नाहीत आणि दिसत असतील तर त्या अपलोड का नाही केल्यात? ज्या काही सापडलेल्या आहेत त्या अपलोड कराव्यात आणि त्यामुळे लोकांना कळतील ना किती झाल्यात. ही आमची मागणी आम्ही त्यांच्याकडे केली आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडनं आम्ही सर्व राष्ट्रवादी परिवार इथे आलेलो आहोत आणि अशी मागणी त्यांच्याकडे केलेली आहे. आता ते म्हणाले आम्ही लगेच एक दिवसात त्या लवकरात लवकर अपलोड करतो असं त्यांनी सांगितलेलं आहे.